बाळीवेस शक्तीपूजा व समाजसेवा मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी साकारण्यात आलेल्या नरसिंह अवतार या देखाव्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं.
भव्य दिव्य देखावे सादर करून नवरात्र उत्सवाच्या वैभवात भर टाकणाऱ्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम भक्तगणांना आगळंवेगळं समाधान आणि आनंद देणाऱ्या तसंच सदैव आपलं वेगळेपण जपणाऱ्या सोलापुरातील बाळीवेस शक्तीपूजा व समाजसेवा मंडळ प्रतिवर्षाची आपली भव्य दिव्य देखाव्यांची आपली परंपरा अविरत ठेवत यंदाच्या वर्षी नरसिंह अवतार हा भव्य देखावा सादर केला असून बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शक्तिदेवीचं पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली.
शंभोराणी सुमनवेणी सुमती मंगलम कमलनेत्रळे विमल सुमल गात्रळे कमलनेत्रळे विमल सुमल गात्रळे कमल सकल क्रांती कौमारी मंगलम जगदंब मंगलम शंभोराणी सुमनवेणी सुमती मंगलम कमलपादवे कला सर्व.
यावेळी मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बाळीवेस शक्तीपूजा व समाजसेवा मंडळाच्या विविध उपक्रमांचं मनापासून कौतुक करताना नरसिंह अवतार देखाव्याचंही कौतुक केलं.
आज इथे सत्तरवा सत्तरवा वर्षाच्या महोत्सव आपला बाळीवेस शक्तिपूजा मंडळाने साजरा करत आहेत. आज यांनी असा विशेष देखावा पण तयार केलेला आहे. आपला सर्व त्या ठिकाणी हे नऊ दिवस वेगवेगळे नऊ समाजकार्य त्यांनी आयोजन केलेले आहे. त्यात बघितलं तर कुठल्याही प्रकारच्या हे डीजे डॉल्बी न वापरता त्यांनी दुर्गोत्सव साजरा करत आहेत, ते अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि यांच्या सर्व समाजकार्याबद्दल सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने आणि वैयक्तिक माझ्याकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा. सर्व सोलापूरकरांना पुन्हा एकदा मी हे दुर्गोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी महेश थोबडे, राजशेखर हिरेहब्बू, सुनील गुंगे, सुधीर थोबडे, शुभम उळागड्डे, केदारनाथ उंबरजे, रेवणसिद्ध आवजे, रेवणसिद्ध माशाळ, जयप्रकाश अमणगी, अजित धुम्मा, प्रशांत धुम्मा, संकेत थोबडे, राजू मेहत्रे, दर्शन चिणगी, गंगाधर कुडल, निखिल थोबडे, आदित्य धुम्मा, अभिराज धुम्मा, राजू संजवाडकर यांच्यासह मंडळाचे अन्य पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. बाळीवेस शक्तीपूजा व समाजसेवा मंडळाच्या देखाव्याबाबत तमाम भक्तगणांमध्ये उत्सुकता लागून राहिलेली असते. नरसिंह अवतार या यंदाच्या देखाव्याबद्दल भक्तगणांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.